मित्रांनो, खूप दमलो आहे आणि हिचे फ्रेंड्स एन्जॉय करून जो तो आपल्या घरी गेलेला आहे. आणि बघू शकता, त्यांच्या मित्रमैत्रिणींनी, फ्रेंडनी, सर्वांनी, लहान मुलांनी एवढे गिफ्ट आले चैतूचे बर्थडेचे. बघू शकता, खूप खुश झालेली आहे. तुला कसं वाटतं हे गिफ्ट पाहून चैतू?
लय, मी लय एक्साइटेड आहे मी हे खोलायसाठी.
खोलायसाठी खाली आपण खोलूया, पण आपल्या जे आपल्या व्हिडिओ बघतात आहेत त्यांना तू शुभेच्छा काय सांगू शकते का दोन शब्द?
Thank you, तुम्ही मला एवढे चांगले चांगले कमेंट्स केले, happy birthday Chaitanya and अगेदर, तर thank you so much.
आता चैतू खूप खुश दिसतेस. तिला काय बोलू ना काय नाही झालं, तिला गिफ्ट खोलायला उत्सुकता लागलेली आहे. मित्रांनो, मी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. माझा पूर्ण व्हिडिओ बघा आणि मला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. माझे असेच छोटे छोटे व्हिडिओसाठी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. आणि आता आम्ही खोलणार आहे ते सर्व सरप्राईज गिफ्ट. जसं सँटाचा असतो तर सँटा गिफ्ट. चैतू फुल धमाल.
ये.
चला बघूया आपण आता खोलून बघूया. एक चैतू खोलून बघ.
फर्स्ट मी खोलणार आहे.
नाव घे कोणाचं तरी. हा बघ, हा घे, अमित मामा घे.
अमित मामा.
काय काय चैतू, हे काय आहे?
हे लिप बाम आहे.
हे आता ठेव, आता ठेव, आता घाई नाही.
हे हे पण आयलाइनरच आहे. आणि I think diary सारखं वाटतं.
हे काय दाखव असं पहिलं? डायरी दाखव असं उलट काय काय बघ.
Oh my God!
हे काय?
Eye shadow.
मला वाटतं हे काय लिपस्टिक बिपस्टिक आहे काय?
हे लिपस्टिक्स आहेत.
आणि हा वाय, म्हणजे असे छान छान गिफ्ट आहे.
हे आय शॅडो आहे.
मित्रांनो, मी फक्त एक तुम्हाला टेस्टिंगला दाखवलेलं. आता पुढे मित्रांनो, आपल्याकडे वेळ कमी होती, आता झोपायचं, उद्या जॉबला जायचंय. मी एकच गिफ्ट दाखवलंय, आता भरपूर गिफ्ट खोलायचे आहेत. मी जाणार आहे झोपायला. एवढा टाइम दिला व्हिडिओ पाहण्यासाठी मी तुमचा आभारी आहे. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा आणि आनंद घेत जा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ मी लवकरच काढेल. आता चैतन्य, तुला परत पुढच्या वाटचालीत हार्दिक शुभेच्छा. अभ्यास कर, तुला एवढे कंपोस्ट आल्यात, आता अभ्यासाकडे पण लक्ष दे. मोठी होऊन चांगला काहीतरी बन, हीच इच्छा आहे.